नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. अनुष्का असेल किंवा इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये पंचवीस ते चाळीस दिवसात जीए आणि संजीवकांचा वापर करून घडाचा सांगाडा आणि मण्याचा पॉईंट कसा बनवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी पहिल्याच वर्षाच्या अनुष्का व्हरायटीच्या रिकट केल्यानंतर प्लॉटमध्ये उभे आहोत. साधारणतः नऊ ऑक्टोबरला त्या ठिकाणी पेस्ट लावलेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. आज एकतीस ऑक्टोबरला म्हणजे जवळजवळ बावीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. आणि इथून पुढे पंचवीस ते चाळीस दिवसामध्ये हे जे घड तुम्हाला दिसतंय याचा घडाचा सांगाडा चांगला कसा बनवायचा, फ्लावरिंग स्टेजमध्ये गळकूज होऊ न देता पॉइंट आपल्याला कसा बनवायचा, त्यासाठी जीए आणि संजीवकांचा वापर, अन्नद्रव्य व्यवस्थापन शेंडा मिळवताना काय केलं गेलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांचा पहिल्या वर्षाचा रिकट नंतरचा अनुष्काचा प्लॉट आहे, त्यांचं नाव आणि गाव आणि नंबर आपण जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
विष्णू रंगनाथ कुशारे, मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर नव्याण्णव दोनशे बारा नव्वद तीनशे बेचाळीस.
तुम तुम्हाला एकच प्रश्न विचाराल मी, आता ही पहिल्या वर्षाची बाग आहे बरोबर?
हो.
रिकट पासून तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेताय, तुमच्या इतरही दोन बाग आहेत तिथं तुम्ही थोड्याफार प्रमाणामध्ये हा पूर्ण रजिस्टर होता पण तिथं मार्गदर्शन घेतलं तुम्ही.
हो, मार्गदर्शन. हो हो,
आणि एक प्रश्न असा आहे की संपूर्ण जर सुरुवातीपासून मार्गदर्शन घेतलं आणि प्रतिकूल परिस्थिती, यावर्षीचा पाऊस असेल, सातत्याचं खराब वातावरण असेल, यामध्ये डॉक्टर किसानच्या मार्गदर्शनाचा तुम्हाला काय फायदा झाला, त्याबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
हां, शंभर टक्के फायदा झाला या वर्षी मला.
काय फायदा झाला असं मला विचारायचं आहे.
म्हणजे माझ्या पहिल्या वर्षाला प- आता मी जुनी अनुष्का आहे, प- पहि- पहिल्या वर्षाला मालच नव्हता आला तिला.
ये ना मागे या. हा, दोन्ही अनुष्का. बर बर.
सगळं काम केलं होतं, पण मग का मला ही शंका होती का पहिल्या वर्षाला माल येतो का नाही येतो, पण या वर्षी माल आलाय.
हे बघा, हा जो माल दिसतोय आपल्याला इथं, आपल्याला काय करायचं आहे, हा शेंडा बनवायचा आहे.
हो
हा वलांड्यात माल आहे, हा माल जो दिसतोय तो वलांड्यात आहे, ही कळी दिसते, याला कमीत कमी घडाच्या पुढे आपल्याला आठ दहा पानं मिळवायचे.
हो हां हो हो
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट की पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये आपल्याला जीएचे तीन चार स्प्रे कसे घ्यायचे, जेणेकरून पाकळी कशी सुटल, घडाचा सांगाडा चांगला कसा बनल आणि शेंडा कसा मिळेल, हेच व्हिडिओचा विषय आहे, ते मी सांगणारच आहे.
हां हां
परत एकदा तुमच्याकडे येतो की एकंदरीत इतकी कठीण परिस्थिती, आता तुमच्या आजूबाजूच्या गावांमध्ये सातत्याने पाऊस होतोय, छाटणीच्या अगोदर पाऊस होता, आता पण पाऊस आहे, गेल्या चार दिवसापासून तर सगळ्याच विभागांमध्ये खूप चांगला पाऊस होतोय.
हो हो.
मग अशा वेळेस तुम्हाला डॉक्टर किसानचा आलेल्या वेळापत्रकाचा काय फायदा झाला?
गड जिरले नाही यावर्षी माझेवाले.
कोणत्या स्प्रेने तुम्हाला बारीक गड सक्षम झाले आणि चांगले पांढरे म्हणजे जे पांढरे होते ते हिरवे झाले आणि कळी चांगली दिसायला लागली, कोणता स्प्रे होता तो?
ॲक्रोबॅट एम पंचेचाळीस, आर्या सक्षम जी ए एम पंचेचाळीस आर्या सक्षम जी ए सिक्स बी हा स्प्रे टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच रिझल्ट डोळ्याने दिसला.
ॲक्रोबॅट एम पंचेचाळीस, आर्या सक्षम जी आणि सिक्स बी ए. मित्रांनो, डोळ्याने दिसला. आता या अशा म्हणजे ह्या जिथं तुम्हाला वाटत होतं की हे, हे राहणार नाही,
हो. हा हा तुम्हाला नाही
हा,
याला फायदा झाला.
म्हणलं गडले बारीक दिसताय.
बा-, काय वाटलं बाबा तो स्प्रे तुम्हाला तर म-, सांगता नाही येणार, पण तो स्प्रे म्हणजे आदल्या दिवशी जे दिसत होतं
नाही.
दु- दुसऱ्या दिवशी लगेच लय फरक पडला. ते बारीक, हा जो बारीक गट दिसा दुसऱ्या दिवशी तो उमदार दिसायला लागला.
दुसऱ्या दिवशी फरक पडला. आता वाटतंय का तुम्हाला माल आपण चांगला बनवू शकतो?
हो मग
माल चांगला बनवू शकतो काय ते आहे, फक्त पाण्याची भीती वाटू राहिली.
पाऊस येऊ द्या, आपण शेतकरी, आपण काही पावसाला घाबरणार नाही. जेवढं आपल्या हातात आहे तेवढं आपण करत राहणार आहे. शेवटी निसर्ग आहे, त्याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही.
नाही.
पण मग अशा वेळेस आपल्याला साधारणतः वीस एकवीस बावीसाव्या दिवशी पहिला म्हणजे साधारणतः फेल काढल्यानंतर पहिला जीएचा जो पाच पीपीएमचा स्प्रे तो झाला असेल तुमचा एक ग्रॅम मेलिड्यू जीए, त्याच्यानंतर दोन ग्रॅम जीए ॲक्रोबॅट एम पंचेचाळीस परवाचा स्प्रे,
हो झाला. मेलोडी परवाचा स्प्रे. आजचा कर्जेटन जिंक सांगितलं होतं, आज कर्जेटन जिंक झालाय सकाळी
परवा तुम्हाला दोन ग्रॅम जीए दहा पीपीएमचा स्प्रे, तेवीसावा चोवीसावा दिवस असेल.
दहा पी पी एम सांगितलं. हो.
इथून आपल्याला काय करायचंय, इथून आपल्याला घडाचा सांगाडा बनवत असताना कळी डिपिंग न करता इलोंगेशन व्हरायटीमध्ये सव्वीस सत्तावीस किंवा अठ्ठावीस दिवसाला, जसाही तुमचा चोवीस पंचवीस दिवसाला दोन ग्रॅम जीए म्हणजे दहा पीपीएमचा स्प्रे जाईल, तिथून चौथ्या दिवशी पहिला जीएचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी उलटा पालटा स्प्रे घ्यायचा. एकरी सहाशे लिटर पाणी गेलं पाहिजे. तुमचा साधा tractor नी स्प्रे करायचा, S S machine setting spray पर्यंत अजिबात वापरायचं नाही, तिथं तुम्हाला घ्यायचंय. एकरी सहाशे लिटर पाणी वापरायचंय, दोनशे लिटरला आर्या पाचशे मिली जीए तीन ग्रॅम, जीए तीन ग्रॅम आर्या पाचशे मिली झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी एक चांगला सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना एलिएट अँट्राकॉल चारशे चारशे ग्रॅम असा स्प्रे करा. त्याच्या दुसऱ्या दिवशी कुठलाही स्प्रे करू नका. जमिनीच्या माध्यमातून शेंडा मिळवण्यासाठी एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो कम्फर्ट सोल्युशन देऊन घ्या. त्यानंतर पुढचा स्प्रे करत असताना तुम्हाला तिथं साधा कुमानेल पाचशे मिली कॅप्टॉप अडीचशे ग्रॅम किंवा कुमानेल पाचशे एम एल आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम असा स्प्रे करा. परत तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी तोच रिपीट स्प्रे करत असताना बुरशीनाशक चेंज करायचंय. जीए तीन ग्रॅम आर्या पाचशे मिली, जीए तीन ग्रॅम आर्या पाचशे मिली, दिवस तीस एकतीसावा असेल, जीए तीन ग्रॅम आर्या पाचशे मिली, त्याच्यासोबत अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे करा. त्यानंतर तुम्हाला परत एकदा एक सिस्टमॅटिक डावणी मिल्डूच्या विरोधात प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम करण्यासाठी तिथं तुम्हाला फवारणी करायची आहे. एकरी ऐंशी मिली रनमॅन, रनमॅन घ्या एकरी ऐंशी मिली किंवा स्टनर नावाने येतं ते ऐंशी मिली, किंवा या दोघांपैकी नाही मिळालं तर तुम्हाला ॲमिस्टार टॉप, ॲमिस्टार नाही ॲमिस्टार टॉप एकरी दोनशे मिली असा एक स्प्रे करून घ्या. त्यानंतर एक साधा कीटकनाशकचा स्प्रे देत असताना इमामेक्टिन प्रोक्लेम शंभर ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम, बावीस तीन दोनशे ग्रॅम. त्यानंतर तुमचं जवळजवळ बारा ते पंधरा वीस टक्के, दहा पंधरा वीस टक्के फ्लॉवरिंग अवस्था येईल. दिवस असेल चौतीस पस्तीस छत्तीसावा, त्यावेळेस तुम्हाला स्प्रे द्यायचा आहे जी ए दोन ग्रॅम दहा P P M, I A A I A A नीट लक्षात घ्या, I A घ्यायचंय तुम्हाला, इंडॉल ॲसिटिक ॲसिड तुम्हाला दोन ग्रॅम म्हणजे दहा पीपीएम घ्यायचं. त्याच्याबरोबर परत एकदा झेड अठ्ठ्याहत्तर हे बुरशीनाशक पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि झिंक सल्फेट झिंक सल्फेट अडीचशे ग्रॅम. खूप चांगला घडाचा सांगाडा आणि मण्याचा पॉईंट तुम्हाला जर काकडीसारखा बनवायचा असेल तर पंधरा वीस टक्के फ्लावरिंग स्टेजमध्ये हा स्प्रे घ्यायचा आहे. पन्नास साठ टक्के फ्लावरिंग स्टेजमध्ये परत एकदा तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. तिथं गळकूज वाटत असेल तिथं तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. गळकूज वाटत असेल तिथं तुम्हाला नीट लक्षात घ्या, तिथं तुम्हाला प्रोसेल दीडशे ते दोनशे मिली, पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम आणि रोको दोनशे ग्रॅम असा स्प्रे घ्या. त्यानंतर साठ सत्तर टक्के फ्लावरिंग अवस्थेमध्ये परत एकदा दहा ते पंधरा पीपीएम जीएचा स्प्रे करत असताना दोन ते तीन ग्रॅम जीए त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम असा एक स्प्रे करा. नव्वद पंच्याण्णव टक्के फ्लावरिंग उमलतंय, फ्लावरिंग उमलतंय म्हणजे फॉलकॅप होतंय, पूर्ण फॉलकॅप झालेलं नाही, तिथं सेटिंग स्प्रे कशा पद्धतीने घ्यायचा तो एक स्पेशल व्हिडिओ मी देईलच, तरी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगतो. तिथं सेटिंग स्प्रे घेत असताना एकरी तुम्हाला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, एकरी तुम्हाला अठरा ग्रॅम जीए, गोल व्हरायट्यांमध्ये बारा ग्रॅम सांगतो, एकरी अठरा ग्रॅम जीए. तुमच्या साध्या tractor नी इटालियन नोझल असतील, चांगल्या दर्जाचे नोझल असतील तर साध्या tractor नी सहाशे लिटर पाण्यामध्ये एकरी एक लिटर, एकरी एक लिटर टेक कॅल अठरा ग्रॅम जीए, पाचशे मिली ॲजिटेक सीपीपीयू, एक लिटर टेक कॅल, पाचशे मिली ॲजिटेक सीपीपीयू, अठरा ग्रॅम जीए, त्याच्यासोबत झिंक सल्फेट पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत कुठलंही एक चांगलं बुरशीनाशक तुम्हाला सिस्टमॅटिक घेत असताना तिथं तुम्ही रनमॅनचा वापर करा, रिव्हर्सचा वापर करा, रिव्हर्स खूप चांगलं राहील, रिव्हर्स एकशे साठ मिली तुम्ही टाका. चांगल्या पद्धतीने सेटिंग स्प्रे करा. सेटिंग स्प्रे नंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी युरिया युरिया दोनशे लिटरला दोनशे ग्रॅम आणि सल्फर दोनशे ग्रॅम सलग दोन दिवस फवारण्या करायच्या आहे. तुम्ही सेटिंग स्प्रेमध्ये देखील एक किलोपर्यंत युरिया वापरू शकता. घडाची लवचिकता, घडाचा पॉईंट, मण्याचा पॉईंट, घडाचा सांगाडा तुम्हाला चांगला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल की ज्या वेळेस आपल्या हातात माल मिळालेला आहे, पहिलं वर्ष असू द्या, चौथा असू द्या, आठवं वर्ष असू द्या, माल तुमच्याकडे आहे आणि इलोंगेशन व्हरायटी आहे, तिथं पंचवीस सव्वीस दिवसापासून पुढच्या वीस दिवसामध्ये सेटिंग स्प्रे पर्यंत कसे तीन जी एचे स्प्रे करायचे, कशा बुरशीनाशकांचा वापर करायचा, शेंडा मिळवण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचं, या सगळ्या गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.